नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा सदाला म्हणतो की सदा, अरे इतकी वर्ष झाली तू अजून राग नाही विसरलास का आणि इतकी वर्ष मग काय करत होतास? तेव्हा आता सदा म्हणतो की राघव, इतकी वर्ष मी जेलमध्ये होतो ना, आणि मी जेलमध्ये काय करत होतो माहिती आहे का तुला? मी फक्त तुझ्या फॅमिलीला कसं संपवायचं याचा विचार करत होतो. ते ऐकताच आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो, पण त्याच वेळेस सिंधूला बांधलेलं असतं आणि सिंधूच्या हाताची आता गाठ थोडीशी सैल झालेली असते आणि आता सिंधू ही हात सोडण्याचा प्रयत्न करत असते. सदा म्हणतो की मला जरी फाशीची शिक्षा झाली ना राघव तरीसुद्धा चालेल, त्याने मला काहीच फरक पडत नाही, पण मी तुला आणि तुझ्या फॅमिलीला संपवणार म्हणजे संपवणार. तेवढ्या तिकडे सिंधूने तिच्या हातातील तो दोर सोडलेला असतो. पण मी तुला एवढं सुखासुखी जगू देणार नाहीये असं आता सदा पुढे होऊन आता राघवला सांगत असतो. तर पाठीमागून इकडून सिंधूने तिच्या हाताचा दोर सोडलेला असतो. तेव्हा काकू आणि राजश्री सिंधूकडे बघतात, तर तोंडावर बोट ठेवून सिंधू ही त्यांना गप्प बसावयास सांगते आणि हळूच सिंधू तिच्या तोंडातील बोळा काढते. तेव्हा आता इकडे राघव सदाला म्हणतो की सदा, मी तुला शेवटची वॉर्निंग देतोय बरं का, माझ्या फॅमिलीला जर काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही, मी तुला भयानातली भयानक शिक्षा करील सदा, अजूनही तू शुद्धीवरती ये. तेव्हा सदा मोठ्याने ओरडत म्हणतो की ए, धमकी कोणाला देतोयस तू? सदा म्हणतो की तुझ्या या पोकळ धमक्यांना मी घाबरत नाही, तुझ्यात जर हिंमत असेल ना तर ये आणि तुझ्या या फॅमिलीला वाचून दाखव. तेवढ्यात आता सिंधू पाठीमागून मांजराच्या पावलांनी गुपचूप आतमध्ये निघून जाते. इकडे आता सिंधू ही आतमध्ये निघून जाताच इकडे सगुना आणि ते सदाचे दोन टेररिस्ट आता तिथे येतात आणि म्हणतात की बॉस, सगळीकडे बॉम्ब लावून झाले बरं का, एकही कोपरा सोडला नाही, सगळ्या बाजूने आम्ही बॉम्ब लावले. आणि तेवढ्यात हसतच सदा खुश होतो आणि म्हणतो की आता कोणी जरी दरवाजा उघडला ना तरी डायरेक्ट बॉम्ब ब्लास्ट होऊन त्याला हवेत जावं लागेल आणि ढगात जावं लागेल असे म्हणत सदा आता हसतच पाठीमागे बघतो. तर खाली सिंधूच्या तोंडातला आणि सिंधूचा दोर पडलेला आता सदाच्या डोळ्यासमोर येते आणि पटकन आता सदा म्हणतो की अरे बघताय काय, ती सिंधू कुठे पळाली बघा. सदा म्हणतो की ए, तू तिकडे जाऊन बघ आणि तू इकडे जाऊन बघ, बघा पटकन माझ्या हातातून ती सटकली नाही पाहिजे. आणि तेवढ्यात आता सदा राजेश्री समोर बसत राजेश्रीचे केस ओढत म्हणतो की ए म्हातारे, कुठे गेली तुझी सून, बोल लवकर. आणि राजेश्रीच्या तोंडातला आता सदा बोळा काढतो. घाबरतच राजेश्री म्हणते की कुठे गेली मला नाही माहिती. सदा अजूनच आता राजेश्रीचा हात पिरगळवतो आणि म्हणतो की कुठे बोल तुझी सून. राजेश्री म्हणते की मला माहिती नाही. आणि लगेचच आता राजेश्री म्हणते की मी तुला घाबरत नाही आणि ती कुठे गेली ना हे सुद्धा मला माहिती नाही. रडतच राजेश्री म्हणते की माझा नवरा सैन्यात होता आणि माझा मुलगा पोलिसात आहे, तेव्हा हे असं गोष्टी ना आमच्यासमोर कायमच येत असतात, तेव्हा आम्ही यांना घाबरत नाही. तर सदा म्हणतो असंही का? राजश्री म्हणते की तुला काय वाटलं की आमची सिंधू डॉक्टर आहे म्हणून ती तुला घाबरल की काय? अजिबात नाही राघव, इतकी ती सुद्धा धाडसी आहे आणि आम्हाला ती काहीही होऊ देणार नाही, असे राजश्री आता सदाला ठणकावून सांगते. तेव्हा आता माझा राघव आणि सिंधू आम्हाला काहीच होऊ देणार नाही एवढं लक्षात ठेव सदा, असे बोलताच इकडे आता पळतच सिंधू तिच्या बेडरूममध्ये येऊन दरवाजा बंद करते. इकडे आता राघव हा ऑफिसमध्ये त्याच्या सगळ्या टीमला बोलावतो आणि म्हणतो की DIG सरांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या घराला टेररिस्टने सगळ्या बाजूने घेरलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला या मिशनवर माझ्या घराच्या संरक्षणाला पाठवत आहे. राघव म्हणतो की सो now आता रत्नपारखी घराला चारही बाजूने आपल्याला वेढ्यात घालून त्या गुंडांना पकडवायचं आहे. राघव म्हणतो की त्यांची काय तयारी आहे, त्यांच्याकडे कुठले शस्त्र आहे, काय काय आहे हे आजचं आपल्याला काहीही माहीतही नाही आणि पत्ताही नाही. पहिली परिस्थिती बघून आपल्याला त्यांच्यावरती अटॅक करायचा आहे, कळलं का तुम्हाला? तर सगळेजण एक सुरात एक येस सर असे बोलतात. राघव म्हणतो की तुम्हाला जी काही तयारी करायची ना ती करून घ्या, तुमच्याकडे फक्त 15 मिनिटे आहेत. तर लगेच सगळी टीम त्यांचं सगळं आवरून तयारी करायला जातात. इकडे आता सिंधू ही राघवला व्हिडिओ कॉल करते. सिंधूचा व्हिडिओ कॉल येताच राघव सिंधूला म्हणतो की सिंधू तू ओके आहेस ना, आणि घरचे कसे आहेत, ते कुठे आहेत, विनू आणि सावी कसे आहेत? तेव्हा आता रडतच सिंधू म्हणते की राघव काहीही ठीक नाहीये. सिंधू म्हणते की राघव आता असं वाटतंय की सगळं संपलंय आणि मला राघव खूप टेन्शन आलंय. तेव्हा आता राघव सिंधूला समजावत म्हणतो की सिंधू हे बघ, मला सांग त्या सदाने नेमकं केलंय तरी काय? राघव सिंधूला समजावतो आणि म्हणतो की सिंधू तू घाबरू नकोस आणि काळजीही करू नकोस. तेव्हा आता सिंधू म्हणते की त्याचा काहीच उपयोग नाही. राघव म्हणतो की हे बघ सिंधू, मी पूर्ण पोलीस फोर्स घेऊन निघालोय आणि तीही सगळ्या तयारीनिशी आणि मी लगेच तिकडे पोहोचतो. तर सिंधू म्हणते की पोलीस फोर्स आणून नुसती काहीच उपयोग नाही, कारण तो सदा सगळ्या तयारीनिशी आलाय आणि राघव ती सगुणासुद्धा त्याच्याच आता गोटातली आहे. राघव म्हणतो की एक्झॅक्टली मला डाऊट आलाच होता आणि सिंधू त्या सदाने काय काय तयारी केली ती मला सांगशील का? सिंधू म्हणते की त्याने आपल्या सगळ्या घराला बॉम्ब लावलेत, राघव तुम्हाला येताना ना बॉम्ब डिस्ट्रॉयरला घेऊन यावा लागेल. सिंधू म्हणते की आपलं पूर्ण घर उडवण्याचा त्याचा प्लान आहे राघव. रडतच सिंधू म्हणते की राघव जर त्याचा प्लान यशस्वी झाला तरी आपले घर आणि आपली ही माणसे कायमचे उद्ध्वस्त होतील, असे म्हणत आता सिंधू रडू लागते. रडत सिंधू आता खाली बसते. तेव्हा राघव पुन्हा सिंधूला समजावू लागतो राघव म्हणतो की हे बघ सिंधू, असं काहीच होणार नाही. हे बघ, तू माझ्याकडे बघ बरं, माझ्यावरती तुझा विश्वास आहे ना? तर रडत सिंधू ही मान हलवते. राघव म्हणतो की हे बघ सिंधू, तू घाबरूही नकोस आणि काळजी करू नकोस. तर रडतच सिंधू म्हणते की राघव, आपण कधीच एकत्र खुश नाही राहू शकत का? सिंधू म्हणते की राघव, मला वाटलं होतं ती मधू पकडली गेल्यानंतर आपण सगळेजण एकत्र राहू आणि सुखाने संसार करू, आपली माणसं आपली मुलं सगळ्यांसोबत एकत्र खुश राहू आपण. पण नाही राघव, तुम्ही बघताय ना आता हे काय होऊन बसलंय. तेव्हा आता राघव म्हणतो की अगदी तसंच होणार आहे, आपण सुखातच राहणार आहोत, तू काही काळजी करू नको सिंधू. राघव म्हणतो की आज माझ्यामुळे हे संकट आपल्या घरावर आलं. तर सिंधू म्हणते की नाही राघव, तुम्ही फक्त तुमचं काम आणि ड्युटी केली. रडत सिंधू म्हणते की यामध्ये तुमची काही चूक नाही राघव. तर राघव म्हणतो की मला माहिती आहे सिंधू, तू माझी समजूत काढू नकोस, खोटी समजूत काढून मला तू हे करू नकोस, कारण मला माहिती आहे सगळी चूक माझीच आहे. पण don't worry Sindhu, तू काही काळजी करू नकोस, मी सगळं काही ओके करणार आहे, असा शब्द आता राघवने सिंधूला दिलेला असतो. इकडे आता राजश्री काही बोलत नाही हे बघून सदा आता काकूजवळ येतो आणि काकूच्या पायावरती जोराने बुटाचे पाय देत म्हणतो की ए म्हातारे, बोल तुझी सून कुठे आहे? काकू आता मोठ्याने ओरडते. सदा आता काकूच्या तोंडातील बोळा काढतो आणि म्हणतो की बोल कुठे आहे तुझी सून? तेव्हा काकू म्हणते की नाही सांगणार. त्यानंतर आता राग येऊन सदा हा काकूच्या डोक्याला गन लावत म्हणतो की बोल कुठे आहे तुझी सून? तेव्हा आता काकू खूप घाबरलेली असते. इकडे आता तो टेररिस्ट बेडरूमचा दरवाजा उघडून सिंधूच्या रूममध्ये आलेला असतो आणि मोठी बंदूक धरून आता इकडे तिकडे सिंधूला शोधत असतो. आणि आता इकडे तो मोठी बंदूक घेऊन त्या घरात सगळीकडे शोधतो, कॉट खाली शोधतो, पण सिंधू काही त्याला सापडत नसते. इकडे आता सदा हा काकूला म्हणतो की मला माहिती आहे सिंधू ही घराच्या बाहेर पडलीच नाही, ती घरातच कुठेतरी आहे आणि म्हातारे लवकर सांग ती कुठे गेली आणि कुठे लपून बसली. पण तू काही काळजी करू नको, जरी तुम्हाला सांगितलं नाही ना, या बॉम्ब ब्लास्टमध्ये ती सुद्धा तुमच्यासोबत जळून खाक होईल, असे म्हणत सदा आता पुन्हा काकूच्या तोंडात बोळा घालतो. तोंडाला हात लावत इकडे तिकडे बघत सदा विचार करतो की कुठे गेली असेल ही, आणि सदा सुद्धा आता सिंधूला इकडे तिकडे बघू लागतो. इकडे आता घाबरतच स्वतःला सावरत सिंधू म्हणते की राघव, पहिले तुम्ही इकडे या आणि वेणू सावीला सोडवा. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, तू काही काळजी करू नकोस. सिंधू म्हणते की राघव, तुम्ही मला वचन द्या, तुम्ही आपल्या मुलांना आणि घरच्यांना काहीच होऊ देणार नाही. तेव्हा लगेचच राघव सिंधूला वचन देत म्हणतो की सिंधू, मी तुला प्रॉमिस देतो की मी आपल्या घरच्यांना आणि मुलांना काहीच होऊ देणार नाही, तू काही काळजीही करू नकोस आणि घाबरूही नकोस. तेव्हा आता उठून उभा राहत सिंधू म्हणते की त्या सदाबरोबर ती सगुणा आणि अजूनही दोन माणसे आहेत बरं का, आणि त्या सगळ्यांनी आपल्या घरच्यांना बांधून ठेवलंय. राघव म्हणतो की मला माहिती आहे सिंधू, सदाने मला Video पाठवला होता आणि मी आपल्या माणसांना काहीच होणार होऊ देणार नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव. आणि राघव म्हणतो की आता मी निघतोय आणि मी येतोय सिंधू, असे म्हणत आता राघव फोन ठेवतो. इकडे आता तावा तावानी सगळीकडे शोधून सगुणा ही राजश्री समोर येते आणि गन दाखवत म्हणते की कुठे तुझी सून, बोल. तेव्हा आता राजश्री मान हलवत म्हणते की मला माहिती नाही. सगुणा म्हणते की असं कसं नाही माहिती तुला, सांग पटकन बोल कुठे तुझी सून. इकडे आता मधू ही राजश्रीला खुणावते तर राजश्री सगुणाला तिकडे बघायला सांगते. तेव्हा आता सगुणा म्हणते की बोळा काढू म्हणते की काय, तर राजश्री मान हलवते. सगुणा म्हणते की तू काय मला वेडी समजते काय, आणि जर मी तुझ्या तोंडातून बोळा काढला आणि जर तू कुठे बोंबाबोंब केली सगळीकडे तर. तर आता राजश्री म्हणते की नाही नाही मी ओरडणार नाही, असे खून करून सांगते. आणि लगेचच आता अलगद सगुणा ही राजश्रीच्या तोंडातील बोळा काढते. तेव्हा आता लगेचच राजश्री म्हणते की सगुणा हे बघ, वहिनींना खूप त्रास होतोय, त्यांना अगोदर थोडंसं पाणी प्यायला दे. आणि ते ऐकताच रागाने सगुणा जोराने राजश्रीच्या कानाखाली मारते आणि काकूकडे बघत पुन्हा तो बोळा हातात घेत राजश्रीने आ करताच तो बोळा आता सगुणाने पुन्हा राजश्रीच्या तोंडात घातलेला असतो. आणि लगेचच आता सगुणा उठून उभा राहत रागाने त्यांच्याकडे बघत पुन्हा सिंधूला शोधण्यासाठी आतमध्ये निघून जाते. इकडे आता राघव सिंधूला सांगतो की सिंधू आता मी तिकडे यायला निघतोय, तू काही काळजी करू नकोस आणि तू स्वतःला सावर. राघव म्हणतो की सिंधू आता तू घाबरायचं नाही आणि आता तू स्वतःची आणि घरच्यांची सगळ्यांची काळजी घेणार आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की हो राघव, तुम्ही येईपर्यंत मी आता मला जे काही जमेल ना ते सगळं करते. तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की सिंधू ऐक, आता मी तुला काही इन्स्ट्रक्शन देतोय आणि एक्झॅक्टली तसंच झालं पाहिजे. आणि आता लगेचच राघव सांगणार एवढ्यात पाठीमागून दरवाजातून सदा तिथे येतो आणि सिंधूला बघताच रागाने सदा आता सिंधूकडून तो मोबाईल हिसकावून घेतो आणि सिंधूला आपल्या ताब्यात घेतो. तेव्हा आता लगेचच सदा व्हिडिओ कॉलवरून मोबाईलवरून राघवला म्हणतो की बरं झालं राघव, सिंधूने तुला व्हिडिओ कॉल केला आणि आता बघ मी तुझ्या बायकोची काय अवस्था करतो ते. राघव ओरडतच म्हणतो की सदा माझ्या फॅमिलीला हात जरी लावला ना तरी मी तुला सोडणार नाही. राघव म्हणतो की सदा सिंधूला सोड, हे बघ सदा तू माझा ऐक, तुझा माझ्यावरती राग आहे ना. राघव म्हणतो की तू सिंधूला सोड, तुला मला जी शिक्षा द्यायची ना ती भोगायला मी तयार आहे सदा. तेव्हा आता राघव म्हणतो की प्लीज सदा तू सिंधूला सोड. तर आता सदा म्हणतो की बघ आता राघव मी काय करतो ते. राघव म्हणतो की सदा माझं ऐक, सिंधूला सोड. राघव आता माफी मागत सदाला म्हणतो की सदा मी कान पकडून तुझी माफी मागतो, प्लीज तू सिंधूला सोड आणि मी येतोय तिकडे. तेव्हा आता राघव म्हणतो की सदा प्लीज मी तू मला सांगशील ना ती शिक्षा भोगायला तयार आहे, पण प्लीज माझ्या माणसांना सोड, मी तिकडे येतोय. राघव म्हणतो की हे बघ सदा, तुला जर पैसे लागत असतील ना, जेवढे पैसे लागत असतील तेवढे सांग, तेवढे मी देण्यासाठी तयार आहे. तेव्हा आता सदा म्हणतो की मला पैशाचा माज दाखवू नकोस, मला पैसे लागत नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की हे बघ सदा, तुला जे काही लागते ना ते फक्त तू माग, मी द्यायला तयार आहे, पण प्लीज तू माझ्या माणसांना काही करू नकोस.
तेव्हा आता लगेच सदा म्हणतो की आठवतंय का राघव तुला, माझ्या बायकोसाठी मी तुझ्या पाया पडलो होतो, तुला गयावाया केली होती. तेव्हा आता सदाने मरतेवेळी आपल्याला कसे सांगितले होते की हे बघ राघव, माझी बायको आणि मुलगा याचा यामध्ये काही संबंध नाही आणि जर माझं नाव आणि माझ्या बायको जर पकडली तर माझ्या मुलाच्या नावापुढे टेररिस्ट म्हणून नाव लागेल आणि तेव्हा प्लीज तू माझ्या बायकोला आणि मुलाला वाचव आणि त्यांना कुठेतरी लांब घेऊन जा. आणि ते सगळे आठवून सदा म्हणतो की आठव त्यावेळेस मी तुला काय म्हणालो होतो राघव. सदा म्हणतो की त्यावेळेस मला वाटलं होतं की माझा मित्र मला भेटायला आला, पण नाही, मित्राच्या वेश धारण करून पोलिसाच्या रूपात मला भेटायला आला होतास तू आणि पोलिसांचा गुलाम बनून आला होतास. तेव्हा आता सदा म्हणतो की राघव तू मला कम्प्लिटली फसवलंय, कळलं का तुला? तर राघव म्हणतो की हे बघ सदा, त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. राघव म्हणतो की त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती आणि आता परिस्थिती वेगळी आहे, तेव्हा प्लीज तू माझ्या घरच्यांना काही करू नकोस सदा. आणि लगेचच आता डोळ्यात पाणी आलेल्या सदाने रागाने राघवकडे बघितलेले असते. राघव आता सदाला म्हणतो की सदा ऐक माझं, सोड. तर लगेचच सदा हा सिंधूला कॉटवरती ढकलून देतो आणि म्हणतो की ऐक, हे बघ राघव, सोडलं मी तुझ्या बायकोला, पण तू माझ्यासाठी एक काम करायचं, तुझ्याकडे फक्त 3 तास आहेत आणि या 3 तासामध्ये पोलीस कोठडीतून तू गजा कांबळेला सोडून माझ्याकडे घेऊन यायचं. ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. सदा म्हणतो की आणि जर तू गजा कांबळेला सोडून नाही आणलंस तर तुझी स्माईल देण्यासारखी बायको आणि तुझं सगळं कुटुंब अख्खं मी बरखास्त करणार आहे. तेव्हा आता लगेचच सदा म्हणतो की कळलं का तुला, गजा कांबळेला माझ्याकडे सोडवून तू घेऊन यायचंस, कळलं का तुला, असे मोठ्याने आता सदा ओरडतो. तेव्हा आता राघव म्हणतो की गजा कांबळे म्हणजे तो एक मोठा टेररिस्ट आहे आणि तुझ्यासोबत काम करत होता तोच ना. आणि लगेचच सदा म्हणतो की अरे तुझी मेमरी तर एकदम शार्प आहे रे, गजा कांबळे कोण आहे तुला माहिती आहे ना, माझा बॉस. लगेचच आता सिंधूच्या डोक्याला गन लावत सदा म्हणतो की समजलं का तुला राघव, नाही तर तुझ्या बायकोची खोपडी उडवीन आणि कळलं असेल तुला चांगले, गजा कांबळेला लवकर सोडून माझ्याकडे घेऊन ये, नाही तर तुझं सगळं संपलंच म्हणून समज. तेव्हा आता विचार करून राघव म्हणतो की सदा अरे ते शक्य नाहीये, त्याच्यावरती 40 मर्डर केस आहेत आणि मी DIG सरांना रिक्वेस्ट केली तरीसुद्धा ते त्याला सोडणार नाही. तेव्हा तू वेड्यासारखं बोलू नकोस आणि काहीही डिमांड करू नकोस सदा, असे आता राघव सदाला बोलतो. तेव्हा आता सदा म्हणतो की ए माझ्याकडे असं काही बोलू नकोस. तेव्हा आता सदा म्हणतो की राघव अख्खं पोलीस स्टेशन तुझं आहे ना, मग मला काय विचारतोस, त्याला कसं सोडवायचं ते तू बघ आता. तेवढ्यात आता सिंधू ही सदाला काहीतरी फेकून मारते. तर आता सदा पुन्हा सिंधूला पकडतो. तेव्हा राघव म्हणतो की सदा सिंधूपासून लांब राहा. आणि लगेचच आता सदा सिंधूचे केस पकडून आता राघवला म्हणतो की राघव जर 3 तासामध्ये गजा कांबळे माझ्यासमोर नाही आला ना तर मी तुझ्या बायकोला ना काय करतो ती बघच, असे म्हणत आता सदा ही सिंधूच्या डोक्याला गन लावतो. राघव आता रागाने लालबुंद झालेला असतो. हसत सदा म्हणतो की आणि तुझं हे आलिशान घर आहे ना, हे घर कसं जळून उद्ध्वस्त होतं ना ते तू बघत राहा, असे म्हणत सदा हसू लागतो. हसत सदा म्हणतो की तुझं हे आलिशान घर शेवटचं एकदा तू बघून घे आणि हे सगळं नंतर खल्लास झालेलं असेल. तेव्हा आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. सदा म्हणतो की तेव्हा आता तुझ्याकडे फक्त 3 तास आहेत आणि तुझा टाईम आता सुरू होतोय. Your time is start now. आणि सदा फोन कट करतो तर राघवला मोठा धक्का बसतो. राघव आता सदा सदा फोनवर करतो तर सदाने फोन कट केलेला असतो. आणि इकडे आता सदा हा सिंधूला पकडून बाहेर घेऊन जातो आणि म्हणतो, ए चल, ज्यादा शानपट्टी करू नकोस. इकडे आता राघव हा DIG सरांकडे येतो तर DIG sir आता राघवला म्हणतात की राघव, तुला सदाचा फोन आला होता का? तर आता राघव म्हणतो की हो. तेव्हा काय म्हणाला तो? तर लगेचच राघव म्हणतो की त्याला गजा हवाय. ते ऐकताच आता DIG sir विचार करत इकडे तिकडे बघू लागतात. राघव म्हणतो की सर, तो मला म्हणाला की जर तुला माझ्या फॅमिलीला वाचवायचं असेल ना तर तुला गजा कांबळेला सोडवावं लागेल. DIG sir म्हणतात की वाटलंच होतं मला, पण आपण गजाला सोडू शकत नाही राघव. DIG sir म्हणतात की राघव, जर आपण गजाला सोडलं तर आपण दोघीही सस्पेंड होऊ. तेव्हा आता राघव रिक्वेस्ट करत म्हणतो की प्लीज सर, माझी अख्खी फॅमिली संकटात आहे. राघव म्हणतो की माझी मुलं, माझी बायको, काकू सगळेजण संकटात आहे, सगळ्यांना त्याने पकडलंय आणि जर आपण त्याची मागणी पूर्ण केली नाही तर तो माझ्या घरासकट माझ्या सगळ्या फॅमिलीला संपवणार आहे. राघवच्या खांद्यावर हात ठेवत DIG sir म्हणतात की हे बघ राघव, मी तुझी सिच्युएशन समजू शकतो, पण मी गजाला नाही सोडू शकत. तेव्हा आता राघव म्हणतो की तुम्ही CM सरांना रिक्वेस्ट करू शकता का? तेव्हा आता DIG sir म्हणतात की तुलाही माहीत आहे की त्यांची आता कस्टडी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ताब्यात आहे. तेव्हा आता CM साहेबांना बोलून देखील काही उपयोग होणार नाही राघव, कारण तो एक मोठा दहशतवादी आहे आणि त्याला पकडायला किती मेहनत लागली हे सुद्धा तुला माहीत आहे. तेव्हा त्याला कुठल्याही कारणासाठी आपल्याला सोडता येणार नाही राघव, हे तू लक्षात घे, असे DIG sir राघवला सांगतात. त्याला सोडायचं डिसिजन मी घेऊ शकत नाही राघव आणि त्याला आता बेल मिळणं देखील अशक्य आहे, असे आता DIG sir आता राघवला सांगतात. राघव म्हणतो की प्लीज सर, माझी फॅमिली, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. तर DIG sir म्हणतात की राघव, तुला पाहिजे तेवढी फोर्स घेऊन तू जा. राघव म्हणतो की सर, मी फोर्स घेऊन जाण्यासाठी रेडी आहेत, पण त्यांनी माझ्या सगळ्या बाजूने सगळ्या घराला बॉम्ब लावलेत. तेव्हा आता लगेचच DIG sir म्हणतात की राघव, तू म्हणेल तेवढी फोर्स घेऊन जा आणि त्यांच्यावरती अटॅक कर आणि पकड त्यांना आणि अरेस्ट कर, मला खात्री आहे की तू त्यांना नक्की पकडशील, असे म्हणत काहीही न ऐकता आता DIG sir तेथून निघून जातात.
तेव्हा आता राघवला काय करावं आणि काय नाही समजत नसतं आणि राग येऊन राघव शेजारीच असलेली खुर्ची ही बाजूला ढकलून देतो आणि लगेच राघव आता मोठ्याने ओरडतो. तर तेवढ्यात तो आता पोलीस फोर्समधला हवालदार राघवकडे येतो आणि म्हणतो की राघव सर, प्लीज तुम्ही शांत व्हा आणि तुमच्या डोक्यात काही प्लान आहे का? तेव्हा राघव म्हणतो की प्लान आहे. तर आता राघव म्हणतो की आपण गजाला घेऊन जायचं. तर तो हवालदार म्हणतो की हे कसं शक्य आहे? तेव्हा आता राघव म्हणतो की शक्य आहे, आपण गजाला घेऊन जायचं आणि गजाला घेऊन जायचं आणि माझ्या घरच्यांना सोडवायचं, कळलं का? तर हवालदार म्हणतो येस सर. राघव म्हणतो की ताबडतोब तुम्ही तयारी करा, आपण लगेच निघतो असे आता राघवने हवालदाराला सांगितलेले असते. आणि DIG सरांच्या विरोधात राघवने गजाला घेऊन जायचा सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला असतो. आणि आता इकडे गजा कांबळेला घेऊन राघव त्याच्या पोलीस फोर्सला घेऊन आता त्याच्या घराकडे निघालेला असतो. आणि त्याच वेळेस इकडे चलाखी दाखवत मोठ्या हुशारीने सिंधूने आता सगुणाच्या हातातून बंदूक घेतलेली असते आणि ताबडतोब सगुणावरती बंदूक रोखून धरत आता सिंधू म्हणते की सदा चल बाजूला हो आणि सगळ्यांना बंदुका टाकवायला सांगते. सिंधूने आता सगुणाच्या डोक्याला गन लावून सदाला सुद्धा आता निस्तनाबूत केलेलं असतं. तेव्हा आता लगेचच सदा म्हणतो की हे बघ सिंधू, घराला दरवाजात सुद्धा बॉम्ब आहे, तेव्हा तू जाऊ शकत नाही. तर सिंधू म्हणते की ए धमकी कुणाला देतोस, मी घाबरत नाही, तुला माहिती आहे का मी सुद्धा एका पोलीस ऑफिसरची बायको आहे. तर त्याच वेळेस पोलिसी टीमला घेऊन गण रोखून धरत राघवने आता रत्नपारख्याच्या सगळ्या घराला पोलिसांचा वेढा दिलेला असतो. सिंधू म्हणते की तू काही काळजी करू नकोस, तेव्हा माझा निशाणा कधीच चुकणार नाही सदा. तर त्याच वेळेस आता राघव तिथे आलेला असतो आणि त्याच वेळेस आता सदा पुन्हा हात चलाकीने सिंधूच्या हातातील बंदूक हिसकावून घेतो आणि म्हणतो की जास्त शहाणी बनायला चाललीस का, आता तुझा खेळ खल्लासच करतो मी, असे म्हणत आता सदाने सिंधूवरती बंदूक रोखून धरलेली असते. आणि लगेच आता सदा हा वेणू आणि सावी शेजारी येतो. तर सिंधू म्हणते की माझ्या मुलांना काही करू नकोस. तर लगेच आता त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत सदा मोठमोठ्याने हसू लागतो. तर आता राघव आणि सिंधू आता त्यांच्या फॅमिलीला कसे सोडवणार आणि गजा कांबळेला आता पुन्हा अरेस्ट कशी करणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.